नुकतेच तालुक्यातील पाथरे येथील भारत देशाचे खरे शासनकर्ते अर्थात एसी भारत सरकारचे आदिवासी बांधव व परिसरात वास्तव करीत असलेल्या समुदाय मूलभूत हक्कांपासून वंचित राहत असून त्यांच्या विरोधात आता त्यांनी आक्रमक पावित्र्य अवलंबण्याचा निर्धार केला आहे. या समुदायास कुठल्याही शासन प्रशासनाचे कुठलेही कर लागू होत नसताना येथील ग्रामपंचायत प्रशासन कर स्वरूपात असंख्य समुदायास थकबाकीदार ठरवून त्यांना त्यांच्या हक्कांपासून दूर ठेवण्यात येत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. एसी भारत सरकार हा आदिवासींचा असा समुदाय आहे जो स्वतःला भारताचा खरा शासनकर्ता म्हणवतो, तसंच केंद्रात आणि राज्यात असलेल्या सरकारला फक्त संस्था म्हणून मानतो. दक्षिण गुजरात आणि उत्तर महाराष्ट्रातल्या नंदुरबार आणि नाशिकमध्ये या समुदायातले लोक राहतात. ते मुख्यतः निसर्गपूजक आहेत. एसी भारत सरकारचे दस्तऐवज फार मोठे आहेत. ते दहा पंधरा मिनिट किंवा एका तासात समजावून सांगता येणार नाहीत. त्यासाठी तीन दिवस लागतात. गुजरातमध्ये हा समुदाय सतीपती म्हणजेच माता-पितांना मानणारा समुदाय म्हणून ओळखला जातो. स्वतःच्या नावापुढे एसी शब्द लावतात. गाड्यांवर एसी भारत सरकार आणि त्यांची बोधचिन्ह आणि बोधवाक्य लिहिलेली असतात. हे लोक कुठलीही जात किंवा धर्म मानत नाही. एसी भारत सरकार समुदायात सर्व जाती धर्माचे आदिवासी असतात. निसर्ग आणि त्यानंतर माता-पिता त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे असतात. ते कर्ज घेत नाहीत किंवा देतही नाही, जमीन विकत नाही, तसंच शासकीय योजनांचा लाभ सुद्धा घेत नाहीत. त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा कर देखील भरण्यासाठी कुठलाही नियम लागू होत नाही. तसेच त्यांनी शासकीय भरणा केला तर मात्र त्यांना भारत सरकारचे पक्के बिल देणे बंधनकारक असते. या देशाचे आपण शासक असल्याचा त्यांचा दावा आहे. त्यासाठी ते यू एन आणि ब्रिटिश सरकारनं जारी केलेल्या काही कागदपत्रांचा आणि आदिवासींना दिलेल्या स्वशासनाच्या अधिकाराचा दाखला देतात. भारत देश हा आदिवासींचा आहे आणि इथं राहणारे सर्व बिगर आदिवासी हे बाहेरून आले आहेत, जे आमचे कर्जदार आहेत असा त्यांचा दावा आहे. हे लोक मतदान करत नाहीत, बँक खातं उघडत नाहीत, आधार किंवा रेशन कार्ड काढत नाही, कुठलाही कर देत नाहीत. आम्ही देशाचे मालक आहोत, आम्हाला त्यांची गरज नाही असा या लोकांचा दावा आहे. कुठल्याही कामांसाठी या समुदायाचे लोक त्यांना एसी भारत सरकारनं दिलेलं ओळखपत्र वापरतात. भारतभरात त्यांचे तीस हजाराच्या आसपास सदस्य असल्याचा त्यांचा दावा आहे. अशातच तालुक्यातील पाथरे कोळगाव माळ येथे तेथील एसी समुदायाचे आदिवासी समाज बांधव मोठ्या प्रमाणात राहत असून सध्या त्यांना ग्रामपंचायत प्रशासनाद्वारे कराचे बिल देण्यात आले आहे. मात्र ते बिल भरण्यास येथील समुदायाने नकार दिल्याने येथील ग्रामपंचायत प्रशासनाने त्यांना मूलभूत सोयी सुविधा बंद केल्याचा आरोप येथील एसी समुदायाच्या बांधवांनी केलाय. त्याबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचा आधार घेऊन संबंधित बांधव आंदोलनाच्या पावित्र्यात दिसत आहे.
गेल्या काही दिवसांपासून येथील बांधव वीज, पाणी आदी सोयींपासून वंचित राहत आहे. म्हणून त्वरित यावर उपाययोजना करण्याची मागणी A C Subhash, A C Lahanu, A C Arun, A C Umesh, A C Sandeep आदींसह पाथरे येथील एसी आदिवासी समाज बांधव व परिसरातील एसी समाज बांधवांनी केली आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
अन्याय असा झालेला आहे का आम्ही नऊ दोन तेवीस रोजी काम दिलेलं आहे आम्ही ग्रामपंचायतला, तर आम्हाला त्याचे कुठले काही प्रत्युत्तर त्यांना व्यवस्थित दिलेलं नाही. त्याकरता आम्ही जसं लेखी स्वरूपात त्यांना काम दिलेलं आहे हिशोबाने त्यांना आम्हाला लेखी स्वरूपात द्यावा बुवा असं आमचे मागणी आहे. तर ग्रामपंचायतनं पाणी बंद केलेलं आहे, तर आम्ही त्यांना विचारलेलं आहे तुम्हाला कामकाज दिलेलं आहे तर आमच्या कामाचा खुलासा द्या तुम्ही. ते आम्हाला बोलतात का बा आमच्याकडं इकडं भारत सरकारचा कुठला काही जार नाही आहेत. तर एस सी भारत सरकार कुटुंब परिवार आहेत आम्ही, गुजरात लँड रेव्हन्यू रूलनुसार आदिवासीला कर टॅक्स सर्व काही माफ आहेत. तुम्ही जे आम्ही डॉक्युमेंट दस्तावेज पुरावा दिलेला आहे तर तुम्ही त्याचा खुलासा करा. जर आदिवासीला टॅक्स भरावा लागत असेल तर भारत सरकारची पक्का भरणा पावती द्यावा आम्हाला, आम्ही भरण्यास तयार आहेत. तर आजपर्यंत आम्हाला उडवडीचेच उत्तर देत आलेले आहेत आणि आत्ता आमचं प्यायचं पाणी बंद केलेलं आहे. का जे आमचे पाणी बंद केलेले आहे परिवारचं तर ते चालू करून देण्यात यावा आणि जे नळ नळ कनेक्शन काही कट केलेले ते जोडून देण्यात यावा. तर पिण्याच्या पाण्याची अडचण येत आहे आणि पिण्याच्या पाण्याची इथं सोय नसल्यामुळे आमच्या परिवाराला फार अडचण येते. तर त्याकरता ही सरपंच ग्रामपंचायत या कर्मचारी यांनी हे जोडून देण्यात यावी. आणि लहान मुलं आहेत, पाणी बाहेरून पितात, ते आजारी पडतात, उद्याकडे काही कमी जास्त जर झाले तर याला ग्रामपंचायत जबाबदार राहील.
नऊ एक दोन हजार तेवीस रोजी आम्ही स ग्रा सदर ग्रामपंचायतला लेखी स्वरूपात अर्ज केलेला होता की ए सी भारत सरकार कुटुंब परिवाराला सर्वस्व माफी आहे, म्हणजे कुठलाही कर टॅक्स भरत नाही आहे. गुजरात लँड रेव्हन्यूप्रमाणे एकोणीसशे बहात्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि पान नंबर चारशे एकोणीस प्रमाणे आम्हाला सर्व माफ आहे. तरी आम्ही वरिष्ठ जे वरिष्ठ आहे त्यांना पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला काही अजूनपर्यंत प्रत्युत्तर मिळालेलं नाही आहे. आणि आमच्याकडून ग्रामपंचायतवाले पाणीपट्टी आणि घरपट्टी ही बळजबरीने वसूल करण्याचा प्रयत्न करत आहेत.
प्रथम माझं नाव सांगतो, ए सी सुभाष, मातोश्री कौशाबाई, पिताश्री हौशीराम दगडू, मुक्काम वारेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हेवन लाईट our guide, अनासकालपूर्वी S P I to star, महान दिव्यवंदिनी जगवंदिनी महापुरुष वाहन विभूती first of the treasury two crown seal मोहर एस एम इंटर कोवकीचे भारत सरकार आपकी जय. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया भारत सरकार इंडियन नंदुरशन फोर लाईन सत्यमेव जयते. Government of India owner of India mint Mudra crown ruling owner A C कोवकेशी Matoshree Jamnaba पिता टेटियाबाई कांजी, मुक्काम कटसवन, तालुका व्यारा, जिल्हा सुरत यांचा आम्ही परिवार आहोत. ठीक आहे दादा, ज्याप्रमाणे आम्ही उच्च न्यायालयाच्या फैसल्याप्रमाणे अनुसूचित क्षेत्रों में सरकार एक व्यक्ती समान आहे, सरकार ही एक व्यक्ती समान आहे. तर उच्च न्यायालयाचा फैसला आठ दोन दोन हजार तेरा, जिसकी जमीन उसका खनिज, ह्याप्रमाणे आदिवासी ह्या पूर्वीपासून अनाशकाल पूर्वीपासून इथं रहिवासलेला आहे. याच्या अगोदर सुरुवातीपासून आम्ही इथं रहिवासलेलो आहेत. तर त्याप्रमाणे ही जमीन खनिजचा मालक फक्त आदिवासीच आहे. उच्च न्यायालयाचा फैसला आदिवासी ही एक सहा एक दोन हजार अकराचा फैसला आहे उच्च न्यायालयाचा. त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, आदिवासी ही देश का मालिक है, मूळ मालिक है. तर याप्रमाणे लँड रेव्हेन्यू रूल्स आठ नक्कल प्रकाशित में गव्हर्नमेंट ऑफ इंडिया चार नक्कल रेव्हेन्यू डिपार्टमेंट और खेतीबाड़ी खाता को दिया है, बाकी चार नकल इंडिया ऑफिस में रखी गई है. म्हणजे एवढ्या आठ नक्कल चार नक्कल या अशा प्रत्येक खात्याला दादांनी दिलेले आहे, तरी पण अजून त्याचा या त्याच्या व्यवहारामध्ये अंमलात आणलेलं नाही, सरकारने अंमलात आणलेलं नाही. त्या पद्धतीनं हे सगळं आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे असं सरकारला नक्कल टाकून सुद्धा दादांनी ओनर ऑफ इंडिया एसी कोरकेशी दादा हे ओनर आहे, अख्ख्या विश्वाचे मालक आहे, एवढं माहीत असताना नक्कल ज्याच्या टेबलवर टाकेल असताना हे जे खा महसूल खातं किंवा जे पोलीस खातं असेल हे त्याच्यावर टाळाटाळ करत आहे. तेव्हा तो आम्हाला आदिवासी परिवाराला कोणत्याही पद्धतीने आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
बिगनिंग अनाशकाल पूर्वी S P I two star government of India Bharat सरकार भारत सरकार गव्हर्नमेंट ऑफ इंडिया.
जे काही पाथरे बुद्रुक वारेगाव येथील जे काही A/C भारत सरकार कुटुंब परिवाराने जे काही प्रकरण टाकलेले आहे ते ग्रामपंचायत आणि आदिवासींविरुद्ध, जे आदिवासींनी जे ग्रामपंचायतमध्ये जे प्रकरण टाकलेले आहे घरपट्टी, पानपट्टी, लाईट बिल याविषयी टाकलेले, तर या प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत ग्रामपंचायतवाल्यांनी नाही दिलेलं आणि पंचायत समितीवाल्यांनी नाही. तर आम्ही जे काही टाकलेले त्याचं पर प्रतिउत्तर आम्हाला जे आम्ही टाकून दिलेलं आहे ते आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. आणि जे टॅक्स जो भाडा आहे घरपट्टी पानपट्टी यो आदिवासींना सर्वत्र टॅक्स माफी आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया भारत सरकार.
पाथरे ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की अं, त्यांनी जो काही कर भरलेला नाहीये आधी, त्यामुळे तुम्ही त्यांचं पाणी बंद केलेलं आहे. हा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
नाही, मला हा मान्य नाही आहे, कारण आम्ही शनिवारी करवसुलीसाठी त्यांच्याकडे गेलो होतो. आमचा गावाचा वार शुक्रवार आणि मंगळवार आहे. मी शुक्रवार आणि मंगळवारच्या मध्ये शनिवारी ह्या वारी गेले होते. त्यानंतर आम्ही पाण्याचा वार उद्याचा आहे, त्याच्या आधी आम्ही पाणी सोडू शकत नाही. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आठ दिवसापासून त्यांना पाणी नाही आहे, पण हे सर्व गावाला मोटार मोटार बंद असल्यामुळे कोणालाच पाणी नव्हतं, पूर्ण गावात कोणालाच पाणी नव्हतं. हे त्यांचा आरोप मला मान्य नाही आहे. मोटार दुरुस्त झाल्यावर त्यांना पाणी भेटलं जाईल. हां, दिलं जाईल प्रत्येकाला. शुक्रवारी हा वार होता, त्यांना पाणी पण दिलं गेलं आहे आणि आता उद्याचा वार आहे, त्यांना उद्या पाणी दिलं जाईल.